ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ते या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत आणि चांगदेव काळे जे सर्वसामान्यांचे फोन सुद्धा उचलत नाहीयेत आणि सकाळपासून कार्यालयात नाहीयेत.
हे खुर्ची आहे त्यांची. या खुर्चीवरती बसून हे अधिकारी बदलापूरच्या लोकांना अंधारात ठेवतात आणि नेहमी हेच कारण सांगतात की लोड वाढलाय, लोड वाढलाय. अरे काय का, मला काही प्रॉब्लेम नाहीये, आम्ही जनतेचे सेवक आहोत. बाकीच्या या सरकारच्या अधिकारामध्ये बसणारे लोक एसी मध्ये बसून जे कॅबिनमध्ये इंटरव्ह्यू देतात ना, त्यातले आम्ही नाहीये. लाज वाटायला पाहिजे या अधिकारी लोकांना की आपण काय करतोय. या खुर्चीवर बसून तुम्ही बदलापूरच्या चांगल्या हितास चांगले निर्णय घ्या. ग्रामीण
आधीच उन्हाचा पारा 40 पार गेला असून त्यात बदलापुरात दिवसभर 3 ते 4 वेळा विद्युत पुरवठा खंडित होत असल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. तसेच महावितरणच्या कार्यालयात फोन केला असता कोणीही अधिकारी फोन उचलत नाहीत. त्यामुळे आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी महावितरणच्या कार्यालयात जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना भेट घेण्याचा प्रयत्न केला. मात्र ते अधिकारी जागेवर उपस्थित नसल्यानं संतापलेल्या अविनाश देशमुख यांनी अधिकाऱ्यांची बसायची खुर्चीच ऑफिस कार्यालयाच्या बाहेर आणून ठेवली. महावितरणचे अधिकारी नागरिकांच्या प्रश्नांना उत्तर देत नसतील तर यापुढे सर्वच अधिकाऱ्यांच्या खुर्च्या बाहेर आणून फेकल्या जातील असा इशारा देशमुख यांनी यावेळी दिलाय.
तुम्हाला सांगू का, हे जे डिपार्टमेंट आहे ना, हे डिपार्टमेंट नालायक आहे. कारण की अशा प्रकारचे झटके आहेत ना, एक तर सामान्य लोकांना 200, 500, 1000 रुपये, 5000 रुपयाचं बिलचं झटका देतात, 200 रुपयाचं बिल असतं त्या घरचं लाईट कट करण्यामध्ये हे डिपार्टमेंट एक नंबर कामाचं आहे. कोणाच्या घरचं 2 रुपये, 5 रुपये, 1000 रुपये बिल असलं की लगेच त्याच्या घरी जात लाईट करे. पण आज परिस्थिती अशी आहे की रात्री 8 वाजता लाईट जाते, 11 वाजता दुपार रात्रभर लाईट जाण्याचा सिलसिला चालू असतो. मी या मूर्ख अधिकाऱ्याला, भ्रष्ट अधिकाऱ्याला सांगितलं की तुमच्या इथं खुर्च्या गरम करणं बंद करा आणि फील्डवरती जा, ग्रामीण रुग्णालयामध्ये जा, की जिथं गोर गरीब रस्त्यावरती आता नवीन प्रेग्नंट झालेल्या ज्या बायका असतात की ज्यांचे लहान मुलं असतात, 3 दिवस, 4 दिवस, 1 महिने, त्यांचे हाल बघा. अक्षरशः म्हणजे जन्म देणारी आई आणि जन्म घेणारे बाळ अक्षरशः त्यांच्या शरीरातून घामाच्या लाह्या लाह्या होतात. अरे मूर्खांनो, पगार घेता सरकारच्या एवढं मोठं पगार घेतल्यानंतर जनतेला सेवा का देत नाही तुम्ही? बरं, हे आजच नाही, तुमचा मेंटेनन्स उन्हाळ्यामध्येच का चालू होतो? आज परिस्थिती अशी आहे की एका साईडला तुम्ही बोलता की आम्हाला स्मार्ट सिटी करायची आहे, स्मार्ट सिटी करायची आहे, आणि दुसऱ्या बाजूला अक्षरशः गावापेक्षाही वाईट परिस्थिती आहे. म्हणजे शेतकऱ्याला तिकडे 8 तास वीज देत नाही आणि शहराला तुम्ही इकडे 10 तास वीज देत नाही. हा कुठला विकास चालू आहे?
अधिकाऱ्यांशी तुमचं बोलणं झालं, अधिकाऱ्यांनी काय?
अधिकारी नेहमी टोलवाटोलीची भाषण करतात. उद्या त्यांनी बोलावलं आपला. हे माझं आंदोलन होतं, हा माझा मनातला एकुलता एक माणसाचा उद्विग्न होता, यामध्ये राग होता, असंतोष होता. आणि तो मी याच्याला म्हटलं आज तुमची मी खुर्ची बाहेर काढली, उद्या खुर्ची रस्त्यावर टाकून देईल मी.
सर, सत्ताधारी पक्ष मात्र शांत आहेत या विषयावर, एवढ्या मोठ्या समस्येवर.
मला तर हे समजत नाही आहे. आज कुणीतरी मी भाजपा पदाधिकाऱ्याची बाईट बघितली, थोडी ऐकली पण, अरे यांना लाज वाटायला पाहिजे. भाजपाच्या पदाधिकारी नेत्यांनी नाकानं कांदे सोलणं बंद करावं. एसीमध्ये बसून काय कमेंट्स करता हो, काय हे देताय? रस्त्यावर या लोकांचे प्रश्न मांडताना तशी तर तुम्हाला लाज नाहीये. सरकार तुमचं आहे, आमदार तुमचा आहे, खासदार तुमचा आहे, मंत्री तुमचा आहे, आणि तुम्ही बोलता एसीमध्ये बसून आम्ही कमेंट्स करतो आणि आम्ही इशारा देता. अरे कसला इशारा देता मूर्खांनो? या रस्त्यावरती लोकांचे प्रश्न मांडा ना. प्रश्न आम्हीच मांडू शकतो हे लोकांना माहीत आहे. आम्हाला यात कुठलं राजकारण करायचं नाही आहे. मी पुन्हा बोलतो की भारतीय जनता पक्षाच्या जे पदाधिकारी नेते आहेत ना, त्यांनी नाकानं कांदे सोलणं बंद करावं.
सर, इकडचे जे अभियंते आहेत सकाळपासून ऑफिस कार्यालयामध्ये नाही आहेत आणि ते फोन सुद्धा उचलत नाही. सर्वसामान्य किंवा इतरही फोन करतात तर फोन उचलत नाहीये.
सर्व
काय आता पुढचं कसं असणार आहे तुमचं धोरण?
मी त्यांना सांगितलं, त्यांनी मला उद्याचा वेळ दिलेला आहे. त्यांनी मलाच नाही समस्त बदलापूर तुम्ही ऐकलं, त्यांचा स्पीकर फोनवरती आपण त्याची बाईट घेतली, ते बोलले, त्यांचं ऐकलंय. त्यांनी मलाच नाही या समस्त बदलापूरकरांना आश्वासन दिलं की 2 दिवसात आम्ही करू. उद्या त्यांनी आपल्या बदलापूरच्या काही लोकांची भेट घेतात. प्रश्न असा आहे की हा माझाच फोन नाही आहे, तुमचा फोन पण घेत नाही, प्रेसचा फोन घेत नाहीत, पोलीस डिपार्टमेंटचा फोन घेत नाहीत, हे घाबरतात. बरं, यांच्याकडे मी यांना म्हणलं तुम्ही तुमच्या सिस्टममध्ये इम्प्रूव्ह का मेंट करत नाही आहे? तुम्ही नाही बोलता की पडघ्यावरनं लाईट येते, मोरीवरनं लाईट येते. अरे ते तर 20-25 वर्षापासून लाईट येते.
कारण काय सांगितलं त्यांनी, कशामुळे?
कारण त्यांनी हेच सांगितलं की काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम असतात, आमचेही टेक्निकल प्रॉब्लेम असतात, आम्हाला काहीतरी मटेरियल सप्लाय नसते, लाईन जुनी झालेली असते आणि उन्हाळ्यामध्ये लोड येतो. अरे लोड येतो त्याच्या अगोदर तुम्ही त्याची इम्प्रुव्हमेंट का करत नाही आहे? आता उन्हाळ्यात तुम्हाला जर जास्त वीज लागत असेल तर त्याच्या अगोदर तुम्ही काहीतरी ॲडजस्टमेंट करा, तुमच्यासाठी डिपार्टमेंट तुमचं आहे ना. मग आम्हाला बिल जास्त येते तसं आम्ही बोंब मारतो का? आम्ही एक दिवस बोंब मारतो, दुसऱ्या लाईनीत उभे राहून बिल भरतोय.
आता पुन्हा एकदा वीज पुरवठा खंडित राहिल्यावर काय?
बघू आता, मग जन आंदोलन करू मोठं, यांना वाटायलाच पाहिजे. आणि इथले माहिती मी तर नाही म्हणतो, इथल्या खासदार आमदार करतात काय हो, करतात काय? केंद्रीय मंत्री आहात तुम्ही, साधा लक्ष देते तुम्ही बदलापूरला 10-10 वेळा येता, 5-5 वेळा येता तुम्ही आठवड्यामधून. तुम्हाला हे माहित नाही का बदलापूरच्या लोकांची लाईट जाते? लोक बदलापूर रात्री तुम्ही चक्कर मारा बदलापूर, अर्ध बदलापूर रस्त्याच्या गोर गरीब असतात, त्या रस्त्याच्या बाहेर असतात झोपलेले. कारण एवढ्या 42-43 टेम्परेचरमध्ये जेव्हा रात्रीचे टेम्परेचर वाढतं किंवा कमी होतो त्याचे लाह्या आपण सामान्य माणूस नाही सोचू देत. आणि हे का भारतीय जनता पक्ष नेते आणि पदाधिकारी यांच्या घरी मोठमोठे बंगले आहेत, हे लॅविशमध्ये इन्व्हर्टरमध्ये राहतात, हे जनरेटरमध्ये राहतात, यांना काही उन्हाच्या झळा पोचत नाहीत. हे एअर कंडिशन बसून मध्ये तुम्हाला स्टेटमेंट देतात, इंटरव्ह्यू देतात. जनतेचे प्रश्न मांडायचे असतील ना, रस्त्यावर यावं, उन्हात यावं, तेव्हा जनतेचे प्रश्न मांडता येतात आणि त्याला काहीतरी त्याला आपुलकी असते, त्याला प्रेम असते, त्याला जिव्हाळा असते. हे तर काय. आणि त्यामुळे त्यांचं व्यक्तिगत काही काही मला हे पण माहीत आहे की तुम्ही टाटा आणा किंवा बाटा आणा, लोकांना वीज पाहिजे हो. आणि हे काही लोक जे विरोध करत आहेत ना त्या गोष्टीला, ते लोक स्वतः त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहेत, हे लोक बिझनेसमॅन आहेत. भारतीय जनता पक्षाचे बदलापूरमध्ये जे पदाधिकारी आहेत ना, याला जे आतून विरोध करतात, दिखावा करतात, इंटरव्ह्यू देतात, पेपरला बातमी आणतात, हे यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहेत. ते फक्त पैसा पाहिजे त्यांना, त्यांना टक्केवारी पाहिजे, त्यामुळे त्यांची इन्व्हॉल्वमेंट पाहिजे. आमचं राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणणं हेच आहे, मी आता पण बोललो, तुम्ही टाटाची वीज आणा की बाटाची वीज आणा, लोकांना तुम्ही अंधारापासून आणि गरमीपासून वाचवा. नाहीतरी तुम्ही अर्धा देश हा अदानी अंबानीला विकलेलाच आहे, त्यात थोडंसं विकलं तर काय फरक पडते?
विकले जाईल देश तुम्ही नाहीतरी. आणि मी तुम्हाला आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून विनंती करतो, भारतीय जनता पक्षाच्या या खासदारांनी बदलापूरच्या या प्रश्नाकडं जातीने लक्ष द्यावं, अन्यथा 20 मे 2024 सकाळी 7 ते संध्याकाळी 5 लोक काय करतील हा तुम्ही विचार करा.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.